नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांचा माल रस्त्यावर, खरीदारांचा माल मार्केटच्या ओट्यावर. शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडला, हे मार्केट शेतकऱ्यांसाठी आहे की खरीदारांच्या मालांच्या संरक्षणासाठी आहे? सोयाबीन, हरभरा, मूग या पिकांच्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या मालाचे नुकसान झाले. मात्र कृषी उत्पन्न बाजार समितीचा वटा लोकसभा निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये संपूर्ण वटा हा रिकामा करून दिला होता. नंतर लगेच खरीदारांच्या थप्प्यांच्या वाटेवर लागल्या. आता मात्र शेतकऱ्यांच्या मालाचे अवकाळी पावसामुळे नुकसान होते. याला जबाबदार कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासन आहे. जाणीवपूर्वक कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासन हा खरीपदारासाठी वाटा, मार्केटचा वाटा हा राखीव ठेवतोय असा आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. कारण हा ओटा शेतकऱ्यांच्या मालासाठी कधीच मोकळा नसतो. शेतकऱ्यांचा माल असतो हा खरीदारांच्या मालासाठी राखीव ठेवला जातो. त्यावर मात्र शेतकऱ्यांचा माल खरीदारांच्या मालाची थप्पी असते. या नुकसानीतून दिसून येत आहे. याला जबाबदार कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासन आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना विदर्भ सचिव राम इढोळे पाटील, स्वाभिमानी जिल्हाध्यक्ष बालाजी मोरे यांनी असा आरोप केलाय. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरात.